नमस्ते, मी अश्विनी, सई soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 7:30 वाजलेत. तर इथं मी बागेत आले ना, मला बघून लगेच जायचं वरडायला लागलेत आणि अगदी बारीक असं पाऊस येतोय, तर अगदी बारीक. तर म्हटलं बागेमध्ये ना भरपूर असे राजगिराची भाजी आहे, तांदळाची आहे. तांदळाची का काढणार नाही, पण राजगिरीची भाजी काढावं म्हटलं. सकाळ सकाळी आपलं भाजीला आणि तव्यावरती भाजी खरंच खूप छान होते लोखंडाच्या तव्यावरती. तर परत काय होते, लईच मोठं होऊन गेलं ना ते गवताचं रोग ते भाजीवर पडते आणि ते भाजीवरती ना बारीक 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 टाकं पडतं. त्यामुळे म्हटलं चला तर सकाळ सकाळी सगळ्यात आधी तेच काम करू. सकाळची देवपूजा वगैरे सगळं आवरलं आणि इतकं भारी वाटतंय ना. तर आपल्याच बागेतली छान अशी ना भाजी घ्यायची. तर पूर्ण ना मी मुळासकटच ही भाजी घेणार आहे. खाल्ली ना बाळा तू आता, खाऊन पिऊन ह्यांचं वरडायचं चालू असते. समोर कोण दिसलं की चालूच, नुसतं वैरणीचं मात्र चालू आहे. तर मी अशी एक ना पाटीच आणली, कारण की चिखल पण भरपूर आहे आणि गवत पण काय काढता येईना काय नाही. तर हे काल बऱ्यापैकी बागेतलं हे बा गवत काढून एका ठिकाणी ठेवलेले. तर खुरप्याला एकदम चिखल वगैरे लागाले ना, त्यामुळं की घाण बागेतली काढले. आणखीन बरंच आहे पण चिखलामुळं काहीच काढता येईना झाले. आणि वातावरण जर बोललं तर असं आहे बघा, अगदी गच्च आभाळ भरलेले, कधी पडेल काय सांगता येत नाही पाऊस, असं वातावरण आहे. हा हा आपल्या मोगऱ्याच्या फुलाला बघून इतकं भारी वाटते ना, मस्तच फुलं आहेत. परी उठली का नाही तिला मोगरा काढायला लावणार आणि गजरा करायला लावणार, आवडीने घालते ती गजरा. आणि गुलाबाला गुलाब जर बोलली तर मस्त एकदम भरपूर असे गुलाब आलेले आहेत. हे बघा गुलमोहराचं ना फूल पडले. जर लेट केलं भाजी काढायला तर हे बघा असे टाके पडतात, हे असे रोग पडतात. तर हे काय घेत नाही मी. तर हे जे बाकीचे आहेत ना, हे बघा, किती ताजे अगदी सळसळीत अशी भाजी आहे. तर हे ना सगळं मी मुळासकटच घेणार आहे आता, एकदम ताजी राजगिरा. काय ग जाईजुई. आणि हे पण भाजीचाच प्रकार आहे बरं का. भाजीला काहीतरी बोलतात, माठ माठ. ही माठाची भाजी ही पण घेते मिक्स करायला. इतकं भारी वाटते ना जवळ आल्यानंतर. <laughs> तर मला आता काही मोह आवरत नाही, त्यामुळे मी एक गुलाब कट करतेस. आणि पाऊस यायला लागला जोराचा, पावसाचं पाणी आणि आपली भाजी. आणि मी लावलेला दोडक्याचा वेल सुद्धा आलेला आहे, फक्त ह्याला काढायचंय, चिखलमुळं काहीच करता येईना, पावसामुळं वगैरे हे गवत वगैरे रोग पडू शकते ना हे.
जोराचा पाऊस चालू झाला, अगदी जोरात पाऊस. चलो भाजी घेऊन जाऊया आतमध्ये. लोणी कडवायला ठेवलेले. तर हे विरजण लावायचे, बरंच ताई विचारतात तर विरजण कसं लावते. तर आजची जी साय आहे ती साय गरम करून त्याच्यात ताक ओतून मी विरजण लावत असते. तर ही भाजी स्वच्छ आता मी धुवून घेणार, निवडून घेणार. पन्हाळीचं पाणी पडेल इतकं पाऊस चालू झाला बाहेर पडत. ते चूल राहू दे आता आई. आम्ही ना चूल पेटवली होती पण पाऊस आला. ठीक आहे, काही हरकत नाही. चुलीवरचा स्वयंपाकच बंद केला. आणि भाजी चिरायची आहे मला, अगदी ताजी टवटवीत मस्त अशी भाजी. आणि इकडं मला ना दोडका भरून करायचं आहे. लसूण, खोबरं, तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट मिक्स करून सगळं भरून घ्यायचं आहे. तर इकडे ना दोडक्याच्या आमटीला फोडणी टाकले. तर जास्त तिखट पण नाही आणि सपक पण नाही. ह्या बेताला केलं का पोरी अगदी आवडीनं खातात. आणि इथं ठेवले मी इथं शिजायला. आणि राजगिरीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलंय. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर आमची आजी म्हणजे माझी आजी, माझी आई आधी ना काय करायचे तर ह्याला ना शिजवून घ्यायचे पाण्यामध्ये आणि परत ते घट्ट पिळून घ्यायचे, मग लसणाचे फोडणी देत होते. पण मी आता काय करते, डायरेक्टच फोडणी देते, तसं पण खूप छान लागतंय. आणि बागेतली म्हटल्यानंतर आणि ह्या पावसाळ्यातलं पहिलं राजगिरीची भाजी आहे, मळ्यातली न आणता आपल्याच बागेतले एकदम भारी वाटते. तर मग मी काय करते माहितीये का, सहसा मिरच्या कोण टाकत नाही, पण मी एवढे 4-5 टाकतेस, खूप छान चव येते, तुम्ही बघा. तर कोण टाकत नाही मिरच्या, माझीच पद्धत आहे म्हटलं तर चालेल. आणि भरपूर असं ना लसूण, लसणाला मात्र ह्या भाजीला अजिबात कमी करायचं नाही. तर हे बारीक करून घेणार आहे. तर डायरेक्ट फोडणी टाकून राजगिरीची भाजी करणार आहे. बाहेर खूप पाऊस पडतोय दररोज, आपलं ना फजेतीच व्हायला लागले मळ्याकडं. दररोज ट्रॅक्टर बोलवायचं आणि दररोज माघारी पाठवायचं, असं सध्या तरी झालंय. आणि इकडे तूप कडवते मी. तर चुलीवरचं तर पूर्ण स्वयंपाक <laughs> फेलच झाला म्हटल्यासारखं झालं. आई पेटवले होत्या नको बोलताना चूल, कारण की त्यावेळेस पाऊस वगैरे काही नव्हता. तर चला आधी ना चपात्या बनवून घेणार आहे मी. चपात्या बनवून घेतलं की त्याच तव्यावरती भाजी बनवून.
बऱ्याच ताईंचा प्रश्न पडतो की तू तव्यावरती का भाज्या करते? तव्यावरती भाज्या केल्याने फायदा खूप होतो. जसं की तवा लोखंडाचा असतो आणि एकतर त्याच्यातून लोह मिळतो आणि दुसरी गोष्ट भांड्याची पण इतकं बचत होते ना, खूप बचत. इकड तिकडची कडे बिडे शोधण्यापेक्षा चपात्या केले का पटकन सुकी भाजी मी तव्यातच परतते आणि खरंच मला खूप सवय झाली आहे त्या गोष्टीनं. आणि सईपरला पण अगदी ना तव्यातल्या भाज्या आवडू लागलेल्या आहेत, हे एक महत्त्वाचं आहे. आणि अगदी पाणी पिऊन मी भाजी घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, <laughs> जेव्हा आपण भाजी फोडणी टाकतो ना त्यावेळेस अंगचं पाणी बरंच असं सुटते, त्यावेळेस मात्र बघा अजिबात झाकण वगैरे झाकत नाही मी. गॅस मोठा करून पूर्ण त्याच्यातलं पाणी वगैरे ना मी मुरून देते. खरंच इतकी अप्रतिम भाजी झालेली ना. आणि ही भाजी करताना थोडंसं तेल जास्तच वापरत जा, इतकी छान लागते ना टेस्टला, खूप म्हणजे खूप टेस्टला लागते. आणि इकडे आपली दोडक्याची भाजी पण तयार झालेली होती. हे बघा अशा पद्धतीनं मी तर राजगिरीची भाजी करते. तुम्हाला बोलल्याप्रमाणे प्रत्येकाची राजगिरीची भाजी करण्याची पद्धत आहे. आणि दुपारच्या जेवणालाही असं ताट करून घेतलेलं आहे. तर या सगळे जेवायला 1:30 वाजलेत, जेवणं खाणं सगळं झालं. दुपारचे 1:30 वाजलेत, <laughs> जेवणं खाणं सगळं झालंय. तर पोरींना म्हटलं तयार व्हा, त्यांची शाळेची थोडीफार तयारी करायला पाहिजे. काय काय घ्यायचंय आज ग? का तिथं गेल्यानंतरच ठरवायचंय?
गेल्यानंतर.
म्हटलं काय असेल ते साहित्य घेऊन टाकूया. तर हे व्हायला दोघे तयार. तर चला मी पण तयार झाले आणि परीना गुलाब आणले. म्हटले आई तुझ्या डोक्यात मी गुलाब घालते, चल घाल म्हटलं. तर असे छान गुलाब घातले. तर सईनं पण, सईला जास्त गजऱ्याची पण आवड नाही, फुलाची पण नाही, घालतच नाही कधी. पण आज तिला पण मोह आवरलं नाही, ती पण छान गुलाबाची फुलं घातले डोक्यामध्ये. म्हटलं काय असेल ते शाळेची तयारी. जसं की बघा गेल्या वर्षी जे आणले ते पाठीमागे आहेत बघा टिफिनच्या बॅगा, खूप छान निघालेले, वर्षभर अगदी मस्त गेले बॅगा. आणि थोडंफार म्हणजे खालून थोडं खराब झालेलं आहे ना, त्यामुळं म्हटलं आता शाळा चालू व्हायला 2-3 दिवस तरी आहेत. म्हटलं आता ह्यांचे पोरींची कामं करून घ्यावं. जसं की आता ह्या वर्षी ना वह्या पुस्तकं शाळेतच मिळणार, विकत मिळणार आहेत शाळेमध्ये ना, दुकानच काढले वाटतं संस्थेने, तर तिथूनच एकसारखं वह्या घ्यायच्या आहेत. ते एक टेन्शन गेलं, पण विकतच घ्यावं लागणार आहे, तिथं जाऊन घेता येईल. आणि युनिफॉर्म वगैरे घ्यायचं आहे सईपरीला. आता जे काय आता पेन वगैरे किंवा बॅग आणि थोडंसं घरातलं काय आणायचं आहे साहित्य ते पण आणायचं आहे. म्हटलं चला सगळं एकत्रच आणि सईपरीला पण घेऊन जाऊन बॉटल वगैरे जे पाहिजे ते आणायचे. बॉटल पण त्यांना आणून पाण्याचे ना 2 वर्ष झाले, खूप छान आहेत आणखीन बॉटल, पण मलाच ते कसं तरी व्हायला लागलंय, 2 वर्ष झालं वापरतायत पोरी. तर थोडं थोडं त्याच्यावरती म्हणजे काय म्हणतात कलर गेलाय, डल झालंय, त्यामुळे मी बॉटल पण घ्यावं म्हणते. आणि जे जातं आणले होते ना ते जातं मी कुठं सजवले मी तुम्हाला दाखवते. असं डेकोरेट करायला ठेवले. तर हे 4 होते बरं का, हे असे छोटे छोटे मटके. तर एक साफसफाई करताना यात्रेच्या वेळेस एक फुटला, 5 फक्त आता 4 राहिले, 5 होते. आणि मी जातं असं इथं ठेवलेलं आहे, स्वच्छ असं धुवून वगैरे असं डेकोरेशनला इथं ठेवलेलं आहे जातं. आणि इथं माझ्या साखरेचा आणि चहापत्तीचा डबा असतो, जसं की सईपरीला किंवा आईला पटकन सापडतो. आणि ते किचन वगैरे सगळं मी आवरून घेतलंय. आणि जे मी उकळ आणलेलं ना छोटेवाला, मी तुम्हाला दाखवते. माशा वगैरे इतकं प्रॉब्लेम येले, त्यामुळे मी सगळं झाकून ठेवलंय. तर हे इथं ठेवलंय, तर सगळं आवरून ठेवलंय, भांडी वगैरे सगळं घासले दुपारची आणि डेटॉल टाकून स्वच्छ फरशीच पुसून घेतले. तरी एखादी माशी दिसते दिसते. पावसामुळे भरपूर असे मासे येतात, त्यामुळे थोडंसं क्लीन ठेवावंच लागतं. तरी ते जातं व्यवस्थित दिसते काय हे मला <laughs> कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी महालक्ष्मीच्या वेळेस पण हे ठेवणारच आहे समोर, पण आता दररोजचं म्हटलं चला एक बघितले की फ्रेश वाटते मला, ह्या कोपऱ्याला बघितले की एकदम मस्त असं वाटते, त्यामुळं मी इथंच ठेवलेले जातं. झालं का? निघ्या सोनू परे, ए चला चलो. शाने कुठं पण मी चालले बाहेर की माझे शू चप्पल काय असेल ते काढते, कारण की खॉटच्या खाली कप्पा आहे ना. नेहमीचं माझ्या बाळाचं काम आहे, लाड करते आईला. गुच्छा घातलाय
सगळ्यांना आणि
तयार व्हा, तयार झालं, 2 वाजले. चॉकलेट खाल्लं मी, कुणाच होतं?
दीदीचं माझं आहे.
दीदीच होता. बर असू द्या, आई खाल्ले आज काय. आणि वातावरण बघा, अगदी ढगाळलंय वातावरण. वातावरण पाऊस पडतोय 100%. काय आता शाळा चालू होणार आहे म्हटल्यानंतर मार्केटमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एकतर छत्र्या, रेनकोट आणि शाळेचे बॅगा, वह्या, पुस्तकं, कंपास, पाउच असंच तुम्हाला दिसतील. पण इतकं काय खास पटकन पसंत पडलेलं नाही. आम्ही तुम्हाला सांगतो, टिफिन बॅगेसाठी इतकं मी फिरले ना तर कसलंच टिफिन बॅग म्हणून भेटलं नाही. बघा अशा पद्धतीचे होते, तर एकदम वापरायला सोपं आणि टिकायला पण भरपूर दिवस जावं अशा पद्धतीचं. की लाडकी आहे ना आईस्क्रीमची, तर शेवटी घेतलीच. तर एक ह्यांच्यासाठी, एक माझ्यासाठी, सईपरीसाठी. सईबाई जरा रुसले रुसले ना, टिफिनची बॅग मिळाली नाही, बॅग एवढे आवडली नाही, तरी पण घेतलंय. हा अय सईबाई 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 रुसली. <laughs> चला ते बसायला जागा कुठे का तिथे. चल सोनू, चल मी फोडते फोडते आणकडे. चला चल तिथे बस. छान आहे का बॅग सोनू? मस्त आहे, एक नंबर एक नंबर. <laughs> चला काम करा, आपल्या आपली बॅगा उचला. होय काय झालं?
सॉरी सॉरी, काय नाही.
झालं की
काम करा, उचला.
<laughs> हा परी किती आगाव भेटला का? तीच ती बॅग आणि बाटली उचलणार आहे म्हणते. टिफिन बॅगच तेवढं मिळालं नाही. चला आपलं आपलं घ्या.
आहे ती चांगली आहे.
हा नाही, नव्हती टिफिन बॅग चांगली.
नव्हती. बाटली केवढी.
काय तर टिफिन बॅग आहे ते चांगलं नाही त्या.
आमच्या आहे त्या चांगल्या आहेत त्या.
मग काय तर हाय याच बॅगला दुरुस्त करायचं आता घरी गेल्यानंतर.
मला पाणी प्यायचं.
ए आईस्क्रीमवर पाणी प्यायचं नाही. घरी आले आले आधी चहा केला. चहा केल्यानंतर सगळं घर वगैरे झाडून घेतलं. मी जातानाच घर अगदी क्लिअर करून गेले होते. घरी आले जरा बरं पडतंय, तर पण एक झाडू मारला आणि चहा दूध घेतलं. हे गेले मळ्याला, पोरींचं चाललंय खेळायचं. तर खूप दिवस झालं बघा ह्यांना एक टी शर्ट घ्यायचं घ्यायचं म्हणते. स्वतःसाठी काहीच कधीच खरेदी करत नाहीत हे. लग्नाच्या वाढदिवसालाच मी <laughs> शर्ट का होईना पण मी गिफ्ट दिलेलं आहे त्यांना. तर म्हटलं आज आज तुम्ही टी शर्ट घ्या म्हटलं. का माहिती आमच्या गरजा भागवत भागवत स्वतःच्या गरजा करताना बिलकुल लक्ष देतच नाहीत. म्हटलं तुम्ही आधी एक टी शर्ट घ्या. तर ह्यांच्यासाठी बघा, तर माझ्या चॉईसनं असं घेतलं, माझ्या सईच्या परीच्या चॉईसनं असं ह्यांना मी टी शर्ट घेतलेले हे बघा असं. आणि एकदम सॉफ्ट छान आहे ही टी शर्ट. म्हटलं घ्या तुम्ही आधी टी शर्ट. तर ह्यांच्यासाठी ना टी शर्ट घेतला आज आधी. तर कलर पण अगदी मस्त आहे आणि ह्यांच्याकडे हा कलर सुद्धा नाही आहे. आणि घरात आहे तसं दररोजची वापरायचे टी शर्ट, पण मळ्याला जाताना इतके लागतात ना, सकाळ संध्याकाळ एक एक लागतंच लागतं. तर बॅग तर 2 वर्ष झाले सईपरला बॅगा घेऊन, म्हटलं चला बॅगा घ्यावं. सईला थोडी बॅग पसंत पडली का नाही?
पडली आता.
मुळू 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 रडत होती सई.
नाही पडली.
हा काय झालंय, तिच्या मनासारखं तिला बॅगच मिळाली नाही. ते काय असतं का माहिती, आतला कप्पा आणि बाहेरचा कप्पा असं काय तर काय तिला पाहिजे होतं. मग किती जरी आम्ही ते पूर्ण दुकान असं खालीवर केलं तरी पण बॅग आम्हाला मिळालीच नाही. शेवटी म्हटलं सईला ही बॅग घे, दिसायला पण अगदी बरी दिसते आणि तिचं साहित्य पण सगळं ना ह्याच्यामध्ये बसून जाते. तर हे बघा तिचे 699 म्हणजे 700 रुपयाला बॅग आहे ही सईची. तर 1 वर्षांची त्यांनी वॉरंटी सांगितले, काय झालंच तर दुकानामध्येच तुम्हाला वर्षाच्या आत चेन किंवा फाटलं वगैरे असेल तर ते दुरुस्त करून देते बोलत. तर हे सईची बॅग आहे, कलर मस्त आहे ना हे, तर एकदम फ्रेश वाटला म्हणून म्हटलं ते घ्यावं. आणि परूबाईला तिचं आवडतं लगेच. परीचं आमच्या काय नाही, पटकन पसंत करून मोकळी. तर <laughs> परीनं असं बॅग घेतले, हे बघा परीचं असं बॅग आहे. तर ह्याची किंमत बघा. परी त्याची किंमत नाही का ग? कितीला घेतले तू?
माझी पण 700 लागली.
700लाच आहे का? तर परीची पण 700लाच आहे. त्याच्यावरती लेबलच नाही आहे ना, 700चं आहे. तर आता घेतलंय परीच्या पसंतीनं.
आणि आत आत टाकली त्यांनी लेबल.
आतमध्ये टाकलंय का? लेबल जपून ठेवा म्हणले.
आणि तो बघू किती आहे. थांब, ह्या कप्प्यात आहे, ह्या कप्प्यात. काय?
हा, ह्यात टाकले.
अगं आत घालवले तर.
अरे बापरे, तुझी महाग आहे परी दीदीपेक्षा.
कितीला आहे?
परीची 800 ला आहे, 700 ना. पटकन उचलली पटकन. आ बाबा, मला हे पाहिजे. हा.
आणि बाबांनी लगेच घेतली.
पण 2 वर्ष वापरतात पोरी.
तसं नाही.
हा.
अगं, माझ्या बॅगेला मला आवडली नाही म्हण, आवडली पण त्याला तीनच कप्पे आहेत. हिला असे छोटे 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 छोटे.
काय असतंय कप्प्याचं? काय मला काय लपवतात त्या छोट्या कप्प्यात? थांब, असं खिडकी करू.
लपवायचं नाही ग, क्राफ्ट होते छोटे छोटे डिंक ती ठेवता येते ना एवढं छोटं.
हा. बर, आमच्या काळात किंवा तुमच्या काळात असं क्राफ्ट, डिंक, कसले पेपर ते क्राफ्ट पेपर, अजून बरेच साहित्य तसलं आम्हाला काय माहीत पण नव्हतं.
लपवायचं नाही. क्राफ्ट.
सईच्या परीच्या शाळेमुळं माहिती झालं, तसलं काही सुद्धा नव्हतं आम्हाला. चित्रकलेच्या वहीसाठी चित्रकलेची वही मिळाली ठीक, नाही तर आपल्या जे दररोजची वही असते ना, रेगा रेगा एक रेगी छोटीवाली 10 रुपयेवाली आम्हाला तसल्यामध्ये आम्ही चित्र काढत होतो.
हा. आता ते पण आता आमच्या शाळेकडूनच आहे.
आता ह्यांचं लईच आहे. तर परीची ही आहे, सईची ही बॅग आहे.
तरी आता कसं हो की कसं फुगतंय ग आता.
आणि बरेच ताई बोलले ना स्टीलचं म्हणजे पाण्याची बॉटल घ्या सई परीला.
हो कसं मी घालवली आता.
तर ती होती आधीची बॉटल.
माहितीये की मग.
परी ती बॉटल द्या का माझी.
हो असं फुगलं, हो की फुगलं असं. तसं करू नको.
तर ही बॉटल होती सई परीची. तर म्हटलं चला आता चेंज करा. प्रत्येक ताई ओरडत होते की सई परीला ह्यात नको देऊ पाणी.
नाही नाही नाहीये
म्हटलं हे मी यूज करते रूममध्ये आलं का नाही पाणी पिण्यासाठी. तर ही बॉटल होती सई परीची, सेम परीची अशीच होती.
आधी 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 असं होतं परी, असं कसं काय काय पण फ्रिक्वेन्सी कळते का तुला?
तर आता म्हटलं स्टीलची बॉटल आणावं. तर हे सई परी साठी ना असे स्टीलचे 2 बॉटल आणले.
अशी गेलं. ए नाही.
आणि घरगुती आपलं साखर, शेंगदाणं, बिस्किटं आणि आईंसाठी खडी साखर लागते ना जेवण केल्यानंतर किंवा आईंना दुपारचं चघळायला, तर खडी साखर आणले.
किती? हा
बस एवढं साहित्य आणलेलं आहे.
हा.
टिफिनच्या बॅगसाठी ना 2 दुकानं आम्ही फिरलो, कसलंच टिफिनचे बॅग मिळालेच नाहीत. गेल्या वर्षी टिफिनची बॅगा आहेत, त्यालाच आता दुरुस्त करून बघू तोपर्यंत. तर तोपर्यंत त्यांना असंच वापरा म्हणून सांगितलंय. तर म्हणलं चला सगळ्या ताईसारखंच नावं ठेवते, पोरीने नको देऊ बॉटलमध्ये त्या पाणी, म्हणून म्हटलं चला स्टीलचे बॉटल आणि ह्या 2 बॅगा आणलेल्या आहेत. चला आता काम तर सगळं माझं काहीच नाही आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाला थोडंसं उशिरा सुरुवात करते, 7:30 7:45 वाजता.
तर ह्या ज्या आल्या ते माझ्या जाऊबाई आहेत, ज्या कॉटवरती बसलेल्या आहेत. जसं की बघा तुम्हाला जवळचं नातं जर सांगितलं तर कळेल.
तर चला, कशी आहे सईपरीची खरेदी हे मात्र सांगा.
तर अशा त्या आहेत ना, त्यांच्या ह्या सख्या जाऊबाई आहेत. तर सर्व्हिस निमित्त बाहेर राहतात, तर सुट्टीवर आलेत ना, तर असं आले की एकामेकांच्या घरी भेटणं, गप्पा गोष्टी आमचं चालू असते. तर अशा ताई चहा पित नाहीत, मग त्यांच्यासाठी सरबत बनवते. आणि आमच्या सगळ्यांसाठी ना चहा ठेवला होता. तसंही आमचा चहा आधी झाला होता. म्हटलं चला आमच्या पलीकडच्या आत्या म्हणजे विहानची आजी, परत आपली आई आणि ताईंसाठी चहा वगैरे ठेवला होता. आणि खूप दिवसांनी आल्यानंतर ना खरंच खूप छान गप्पा टप्पा. आणि तुम्हाला सांगते, कॉम्प्युटर जसं लावलंय ना त्या दिवशीपासून ना सगळ्यांना वेडच लागलंय. जसं की जुने फोटो बघायचे, जसं की माझ्या जावेचे सुद्धा ना त्यांचे पण काही काही आठवणी आहेत कॉम्प्युटरमधले. तुम्हाला सांगते 2 तास आमचे हसत खिदळत ते जुन्या दिवसामध्ये आम्ही गेल्यासारखं वाटलं आम्हाला. इतकं छान आम्ही 2 तास घालवले ना, तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि आमचे दीर पण आले परत, त्यांच्यासाठी परत चहा ठेवला. परत ते गेल्यानंतर बघा 8 वाजले स्वयंपाक बनवायला. तर सुकं वांगं बनवायचं होतं मला, म्हणलं चला सुकं वांगं बनवून घ्यावं आणि भाकरी बनवायचं होतं. शक्यतो संध्याकाळच्या स्वयंपाकाला ज्वारीची भाकरीच करते आणि तीच सवय झालेली आहे. आणि तर असं दिवसभराचं रुटीन होतं बघा. कसं वाटलं हे रुटीन सांगायला अजिबात विसरू नका. आणि आणखीन एक, लकीला मी कुठे सोडून देणार नाही किंवा काही नाही. सई परीला म्हणजे ओरडण्यासाठी, जसं की बघा लकीला छान वेळ लावण्यासाठी, कारण की जास्तीत जास्त लकीजवळ सई आणि परी दोघं वेळ काढतात ना, त्यामुळं दुसरं काही नाही. लकीला आम्ही खूप प्रेमानं सांभाळलंय आणि सांभाळतोय. आणि संध्याकाळच्या जेवणाला कधीतरी शेवयाचा असा भात असतो, खूप छान लागतं, शेवया, दूध, तूप, साखर. तर चला इथेच व्हिडिओचं एंड करते. बाय.